आजचा विशेष रिपोर्ट, डिग्रीची रद्दी की व्यवस्थेची थट्टा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आकडेवारीकडे जरा नीट लक्ष द्या. एकूण पात्र उमेदवार चार हजार तीनशे एक्केचाळीस, उच्च शिक्षित उमेदवार एक हजार दोनशे एकवीस, सुमारे अठ्ठावीस टक्के. शिक्षण B E, B Tech, M B A, L L B, M S C. जागा उपलब्ध अवघ्या दोनशे तीन. मुलगा इंजिनियर झाला म्हणून गावात पेढे वाटणाऱ्या बापाला काय ठाऊक की त्याचा मुलगा उद्या शिपाई पदासाठी धावणार आहे. ही केवळ छत्रपती संभाजीनगरची गोष्ट नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील हीच विदारक स्थिती आहे. तर विश्लेषण कुठं चुकतंय? आपण गावोगावी कॉलेज उघडली, पण तिथे कौशल्य दिले का? पदव्या वाटणारे कारखाने सुरू झाले, पण त्या पदव्यांना उद्योगांमध्ये किंमत उरली नाही. जेव्हा एक इंजिनियर शिपायाची नोकरी मागतो तेव्हा समजावे की आपल्या शिक्षण पद्धतीचा कणा मोडलाय. I T क्षेत्र असो किंवा फार्मा, तिथे नोकरीची शाश्वती नाही. हायर अँड फायरच्या धोरणामुळे तरुणांना शासकीय नोकरी हाच एकमेव सुरक्षित किनारा वाटतोय. मग ती नोकरी शिपायाची का असेना. सरकार दरबारी केवळ डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडियाच्या घोषणा होतात, पण प्रत्यक्षात जमिनीवर नोकऱ्या कुठे आहेत? उद्योगधंद्या परराज्यात जात आहेत आणि तरुण इकडे भरतीच्या मैदानावर धूळ खातोय. जनजागृती आणि सरकारला एक सवाल. जनजागृती आणि सरकारला सवाल. जर इंजिनियरला पोलीस शिपाईच बनायचं होतं तर त्याच्या पालकांनी लाखो रुपये खर्चून त्याला इंजिनिअरिंग का शिकवलं? आणि दुसरं म्हणजे साक्षर भारत म्हणजे केवळ सही करता येणं की हाताला काम मिळणं? आणि तिसरं म्हणजे उच्च शिक्षित तरुण जेव्हा शिपाई पदासाठी अर्ज करतात तेव्हा खऱ्या अर्थाने ज्याचं शिक्षण कमी आहे त्या ग्रामीण तरुणांच्या हक्कावर गदा येत नाही का? आणि चौथं म्हणजे लोकप्रतिनिधींनो, निवडणुकीच्या रॅलीत तरुणांची गर्दी जमवता, पण नोकरीच्या रांगेत हा तरुण एकटा का असतो? ही स्थिती म्हणजे महाराष्ट्राच्या प्रगतीचं लक्षण नाही, तर हे एका मोठ्या संकटाची नांदी आहे. उच्च शिक्षित तरुण जेव्हा नैराश्यातून अशा निर्णयाकडे वळतो तेव्हा देशाच्या ह्युमन रिसोर्सचे नुकसान होत आहे. साक्षर व्हा, शिका असं सांगताना आपण हे विसरलोय की शिकल्यानंतर काय करायचंय. आज वेळ आली आहे व्यवस्थेला जाब विचारण्याची. जर आज आपण इथे गप्प बसलो तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. हा रिपोर्ट शेअर करा, जेणेकरून हा आवाज मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचेल. कारण हा प्रश्न केवळ एका नोकरीचा नाही, तर एका पिढीच्या अस्तित्वाचा आहे.